हीट जास्त द्यायला लागतं ना, टेम्परेचर ठेवायला लागतं पण
हां, बोला बोला. नाव सांगा तुमचं.
कॅबिनेटचं टेम्परेचर 50 झाल्यानंतर ते तयार झाले.
पोस्ट शिंदे तालुका नेवासा, जिल्हा नगर.
नाही नाही, त्याचे एक काय म्हणतो, एक उलटे वाढतं पण कमी नाही.
माझ्या गटाचं नाव
म्हणजे कमी नाही होणार पण वाढणार.
ज्ञानेश्वरी लोकसंचलित साधन केंद्र, मी तिथं कार्यकारिणी. ह्या गटापासून, गटाच्याद्वारे आम्हाला बाहेर पडायला भेटलं.
हो हो.
आणि कसं कस्टमर वळायचे ते कळलं आम्हाला. ह्या माईंना याला जोडले ना, त्याच्यापासून आमची प्रगती झाली. साऱ्या महिलाला अशा घराच्या बाहेर पडायची कधी हेच नव्हतं, परांतीच नव्हती. बाजारला नाही कधी, घोडेगाव नाही कधी, नगर नाही, कुठं नाही. पण ह्या गटामुळं आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि आमचा धंदा पण चांगला होतो.
100 रुपये. चिंच आणि टोमॅटो 120.
कस्टमर चांगले, मुंबईचे आभार आहे आणि आपल्या ऑफिसचे आभार आहे.
महाराष्ट्र शासनाचे आभार म्हणा.
हा?
महाराष्ट्र शासनाचे.
महाराष्ट्र शासनाचे बी आभार आहे. आम्ही गटातून एवढं केलं आहे तर याच्यापासून म्हणजे आम्हाला पैसा बी झाला आणि संसाराला हातभारसुद्धा लागला आमच्या संसाराला.
हा, काढलं.
आणि आज इथं येऊन आम्हाला हे मार्केटिंग करायची माहिती झाली, नाही तर आतापर्यंत कसं मार्केट करावं हे सुद्धा माहिती नव्हतं.
सुंठ नाही, प्युअर अद्रक.
कुठं जायचं माहिती नव्हतं. खेडेगावातल्या महिलाला कुठंच काही माहिती नव्हती, यावर ज्ञानसुद्धा नव्हता.
सुंठ प्रोसेस केलेलं. एक वर्ष.
याच्यात आम्हाला लई शिकायला भेटलं गटामुळं.
सगळ्यांचं एक याच्यात नाही.
महाराष्ट्र शासनाने साऱ्या गटाच्या महिला साऱ्या पुढं आणल्या, साऱ्याची प्रगती केली.
घालायचं नाही, फक्त रबर पॅकिंग बाहेरची हवा नाही लागणार. बाहेरची हवा लागली की वातावरणातले जे किडे त्यात जाताना तेव्हा लागतं ते.
याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
काय काय मिळतं थोडं सांगा. तूप काय मिळतं? तूप ना, गाईचे तूप.
काय करायचं? वापर व्यवस्थित.
गाईचं घी.
गाईचे तूप घरी बनवतो आम्ही, लोकांचं नाही घेत. लोकांचं घेतलं तर आपल्याला गॅरंटी देता येत नाही मालाची.
चिंच आणि टोमॅटो 120.
आपल्या मालाची आपण गॅरंटी देऊ. आणि आपल्या तुपाला मागणी बी एवढी आहे. मुंबईत दर महिन्याला माहीम ऑफिसला, महाडला, कलानगरला आपलं 10 वर्षापासून तूप खाते. कालसुद्धा परवाला माझा मुलगा गेला तिथं ऑफिसला, तर त्यांनी सांगितलं आजीला भेटायला घेऊन या आम्हाला. तर मग आम्ही दोघ जण गेलो, रिक्षाने गेलो आणि 20 किलो तूप घेतलं त्यांनी. तर आत्ता सुद्धा ते म्हणले, काल म्हणले आम्ही भेटायला येतो, तर आत्ता सुद्धा भेट दिली मला आणि फोटो काढे माझ्याबरोबर. गौरी मॅडम आणि त्या आलत्या, इथून गेल्या आत्ता. तर एवढं बोलून.
हो, आलं आलं.
सध्या बंद केलं आहे.